ठाणे वागळे इस्टेट डॉक्टर असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉ.अशोक तिवारी यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीत आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी डॉ.अशोक तिवारी यांच्यासह डॉ. विनोद यादव, डॉ. जे. बी. यादव, डॉ. प्रशांत शिरगावकर यांनी सुद्धा पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेशावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक, भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप पेरे तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते. वागळे इस्टेट डॉक्टर असोसिएशनच्या डॉक्टरांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याने वागळे इस्टेट येथे भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व वाढवण्यास मदत होईल, तसेच येत्या पालिका निवडणुकीत त्याचा प्रभाव नक्कीच दिसेल, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर सचिव रजनीश त्रिपाठी यांनी व्यक्त केला.
पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आमच्या आयुष्याचा एक नवीन दिवस आहे, इतिहासाचा दिवस आहे आणि आमचे भारताचे पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि तसंच आपले लोहपुरुष गृहमंत्री अमित शहाजी आणि जे. पी. नड्डाजी अध्यक्ष आपले भाजपाचे आणि तसंच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणून आपण त्यांना लाडत बोलतो श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले भाजपा महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि तसंच आपले ठाण्याचे अनुभवी आणि वरिष्ठ आमदार संजयजी केळकर आणि तसेच आपले माझे आवडते आणि खास मित्रसारखे निरंजन डावखरे साहेब, आमदार कोकण विभागचे आणि संदीपजी केळकर साहेब, तरुण आणि तडफदार अध्यक्ष ताई माधवीताई आणि तसे आमचे मित्र रजनीश त्रिपाठीजी आणि तसंच नेहमी मला सल्ला देणारे आमचे सचिन मोरे साहेब, त्यांचा सगळ्यांचा मी खूप मनापासून आभार आणि अभिनंदन. आणि आपल्या भाजपाच्या परिवारात मला प्रवेश दिला आमचे डॉक्टर मंडळी, तसंच माझ्याबरोबर अजून खूप डॉक्टर्स लोक येण्याची इच्छुक आहे. तसंच आम्हाला जेही भाजपाकडून जेही आम्हाला आदेश मिळेल, कार्यकर्ता म्हणून किंवा वैद्यकीय क्षेत्रात काम करण्यासाठी जेही आम्हाला आदेश दिले जातील, आम्ही तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम, वंदे मातरम.
समोर.
भारत माता की जय. वंदे मातरम.
नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. वागळे इस्टेट डॉक्टर असोसिएशनचे माजी अध्यक्ष अशोक तिवारी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आज भाजपामध्ये प्रवेश केला. माझ्यासोबत अशोक तिवारी जी आहे. अशोक तिवारी, काय सांगाल, आज आपण भाजपामध्ये प्रवेश केला?
खरं बघायला गेलं तर आमचा पूर्ण परिवार, आमच्या पूर्ण फॅमिली पहिल्यापासून भाजपाचा परिवार म्हणून होतोच, पण आज ओपन प्लॅटफॉर्मवर येऊन आम्ही भाजपामध्ये प्रवेश असा एक जे फॉर्मॅलिटी झालेली आहे आणि पहिल्यापासून आम्ही भाजपाचा RSS supporter राहिलेला आहे. आणि आम्ही मागे 15 ते 16 वर्षापासून एक आमच्या वागळे इस्टेट डॉक्टर असोसिएशन म्हणून मी कार्य करत होतो. त्या असोसिएशन माध्यमाने आम्ही सगळे खूप medical camp, blood donation camp आदिवासी एरियामध्ये केलेला आहे. पण असं एक नवीन आम्हाला वैद्यकीय क्षेत्रामध्ये अजून पुढे काम करण्याची इच्छा झाली म्हणून आम्ही आणि BJP एक भारतीय जनता पक्ष एक अशी मोठी पक्ष आहे, आपला भारतातच नाही किंवा जगाचा एक मोठी पक्ष आहे, ज्याने आम्हाला एक हे दिलं की या तुम्ही या संधी दिली की येऊन इथे काम करा. आणि मी आपले मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसंच आपले संजयजी केळकर वरिष्ठ आमदार ठाणे शहरचे आणि श्री संदीप लेलेजी ठाणे भाजपा अध्यक्ष आणि श्री निरंजन डावखरे साहेब, आमचे मित्र रजनीश त्रिपाठी साहेब आणि आमचे मित्र नरेश साहेब, नरेश पंचालजी आणि आमचे डॉक्टर मंडळी सगळे आम्ही आज भाजपात प्रवेश घेतल्यावर आम्हाला एक नवीन एक आमच्या आयुष्याच्या एक नवीन सुरुवात झाली आहे. आणि मी असं इच्छुक आहे की आम्हाला जे पार्टी आदेश देईल, जे आम्हाला पार्टी आमच्या ज्या कामासाठी आम्हाला कार्यकर्ता म्हणा किंवा एक वैद्यकीय नॉलेज म्हणून अनुभवानुसार जे आम्हाला कामासाठी जे आम्हाला आदेश मिळेल ते आम्ही करायला तयार आहे.
आपण बघितलं की आपण आज प्रवेश घेतला, काही डॉक्टर्स सोबत आहेत, अजून सुद्धा काही डॉक्टर यायची आहेत?
अजूनही डॉक्टर इच्छुक आहे, पण आज ते कारण आमच्या लोकांचा दवाखान्याचा वेळ असा असतो की लोक वेळ काढू शकत नाही. आम्हाला जरा दुपारचा वेळ चांगला असतो, पण तरी आमचे भरपूर डॉक्टर इच्छुक आहे येण्याला. येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसात महिन्यामध्ये अजूनही आपले कमीत कमी 25 ते 50 डॉक्टर अजून जोडतील, आपल्या भाजपात प्रवेश घेण्याची पूर्ण खात्री आहे मला.
ठाणे शहर सचिव रजनीश त्रिपाठीजी आहेत. रजनीशजी, काय सांगाल, प्रभाग क्रमांक 16 आता येत्या महापालिका निवडणूक आहात, आपण स्वतः एक इच्छुक प्रबळ दावेदार आहात, काय सांगाल आता येत्या निवडणुकामध्ये डॉक्टर साहेबांनी प्रवेश केला त्याबद्दल?
सर्वप्रथम मी अशोक तिवारीजी माझे मित्र आणि सर्व त्यांचे सहकारी आहेत, त्यांचं पहिलं अभिनंदन, मी स्वागत करणार. आज तुम्ही जे बघितलं आहे की काही डॉक्टर लोकांनी प्रवेश घेतलेला आहे, ह्या त्यांना पक्षाचे कार्य आहे, जे पद्धत आहे ते बघून आणि मोदीचे काम जे फक्त भारतात नाही विश्वमध्ये त्यांचं म्हणजे लोक म्हणजे नाव काढतात, त्यांचं हे कार्य बघून हे लोक आज प्रवेश केलेला आहे. आता हा सुरुवात आहे, ये झांकी है, अभी अभी बहुत बाकी कुछ, अभी इलेक्शन नज़दीक आ रहा है, निवडणूक इलेक्शन आ रहा है, इलेक्शन देख के काम नहीं किया जा रहा है. एक इनका जो वैद्यकीय इन्होंने कहा है, पार्टी जो जवाबदारी देगी, लोक सेवा बोलते हैं इसको, डॉक्टर बोलेंगे लोक सेवा होता है, ये भगवान के रूप में जाने जाते हैं. तर त्याचा यांचा आज जे इच्छा भावना त्यांनी व्यक्त केलं माझ्या मित्रांनी, आता माझ्या नरेश पंचाल पण आहे. मी एकच बोलणार आहे की येणाऱ्या कालामध्ये हा भाजप सर्वसामान्य जनतेचा आणि कार्यकर्त्याचा एक पार्टी आहे, कोणाला कधी असा म्हणजे डावलत नाही कोणाला. आणि येणाऱ्या कालामध्ये अजूनही तुम्ही बघणार मॅडम, आपल्या प्रभागमध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक 16मध्ये अजूनही खूप इच्छुक येणारे कार्यकर्ते किंवा पार्टीचे लोक सामील होणार आहेत, कारण की त्यांना माहिती आहे इथं आम्हाला न्याय भेटतो आणि कार्यकर्त्यांना मान सन्मान भेटतो.